कुंडली कवर्धार विठ्ठल श्रीनाथ देव तुकाराम आदी शक्ती मुक्ता वाई जे मेन एम एन मेन मेन म्हणजे माणूस स्कूल एस सी एस डब्ल्यू एल स्कूल स्कूल म्हणजे शाळा हाऊस फ्लाय एच ओ यू एस सी एफ एल वाय हाऊस फ्लाय म्हणजे माशी टुपली टी ओ पी एल ए वाय टुपली म्हणजे खेळणे शेक एस एच ए की शेक शेक म्हणजे हलवणे अंडर यू एन डी ई आर अंडर अंडर म्हणजे आत माऊस एमओ यू एस सी माऊस माऊस म्हणजे उंदीर फिंगर या फाइन डी इया फिंगर फिंगर म्हणजे बोटे शेप्स जे पी ई एस आकार मिल्क मेन एम ए एल के एम एन मिल्केन म्हणजे दुधवाला रोप आर ओ पी रोप म्हणजे दोरा पीन मेन एफ ई ई एन एम एन पीन मेन म्हणजे लेखक मून लाईट एम डब्ल्यू ओ एल आई जी टी मून लाईट चंद्रप्रकाश सन लाईट एस यू एन एन एल आई जी टी सन लाईट म्हणजे सूर्यप्रकाश डाउन डी ओ डब्ल्यू एन डाऊन डाऊन म्हणजे खाली कम सी ओ एम ई कम कम म्हणजे एन ईस्ट ई एस टी एस्ट ईस्ट म्हणजे पूर्व वेस्ट डब्ल्यू ई एस टी वेस्ट वेस्ट म्हणजे पश्चिम नॉर्थ एन ओ आर टी एच नॉर्थ नॉर्थ म्हणजे उत्तर साऊथ एस ओ यू टी एच साऊथ साऊथ म्हणजे दक्षिण फॅमिली एफ ए एम आय एल वाय फॅमिली म्हणजे कुटुंब कोण सी ओ एन ई कोण कोण म्हणजे शंकू कम सी ओ एम ई कम कम म्हणजे एन ए गो जी ओ गो गो म्हणजे जाणे बेल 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 बी डबल एल म्हणजे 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 घंटा रॉड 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 दांडा यू यू क्रम एफ एफ आय आय आर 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 ओ ओ युनिफॉर्म ड्रेस टेलर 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 टी ए ए शिंपी एम प्राणी टू टू फॉर्म फॉर्म शेतकरी चिक चिक म्हणजे गाव कोरेड फोर फोर एट आर एच म्हणजे टू टी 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 ओ ओ वाय म्हणजे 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 आज टुमारो टुमारो डब्ल्यू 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 आर आर उद्या वॉटरमेलन वॉटरमेलन ए आय एन कलिंगड रोपस आर ओ पी एस रोपस दोरा टी टी ए आय एम आरिमल्सिम म्हणजे पाळीव प्राणी वाइल्ड एनिमल्स डब्ल्यू आई एल डी ए एल आई एम एल एस वाइल्ड एनिमल्स म्हणजे जंगली प्राणी लैंड एल ए एन डी लैंड म्हणजे जमीन सँड एस एन डी सँड म्हणजे वाळू सायन्स एस आई सी एन यस सायन्स म्हणजे विज्ञान कॅरट सी ए आर ओ टी कॅरट कॅरट म्हणजे गाजर मेल एम आई एल के मिल्क म्हणजे दूध फिमेल एफ पी एम फिमेल फिमेल म्हणजे स्त्री मार्क एम ए आर के मार्क मार्क म्हणजे गुण वी वी ई वी म्हणजे आम्ही रियल आर ई एल रियल रियल म्हणजे खरे रॅडिश आर ए डी आय एस एस रॅडिश रॅडिश म्हणजे मुळा ग्रास जी आर ए डबल एस ग्रास ग्रास म्हणजे गवत चान्स सी सी एच ए एन जी ई एस चान्स म्हणजे संधी स्टार्ट एस एस टी ए आर टी एस स्टार्ट स्टार्ट म्हणजे सुरू करणे क्यू क्यू क्वीन क्वीन म्हणजे राणी सीट एस ए टी सीट सीट म्हणजे बसणे फास्ट एफ एस टी फास्ट फास्ट म्हणजे धाव धावणे वीस जार जे आर जार जार म्हणजे भरणे ओरल ओ आर एल ओरल ओरल म्हणजे तोंडी परीक्षा स्पॉट एस पी ओ सी पॉस स्पॉट म्हणजे प्लॉट मोगरा एम ओ जी ए आर ए मोगरा मोगरा म्हणजे मोगरा वेनसडे डब्ल्यू ई एन डी ई एस डी वाय वेनसडे म्हणजे बुधवार ट्रिप टी आर आय पी ट्रिप ट्रिप म्हणजे सहज यू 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 पी ऑफ म्हणजे खाजगी यूज वायू यूज यूज म्हणजे उपयोग की के ई के ई मजे चाबी फॉर्म या पार ओएम फॉर्म और मजे सेट करी मैट ये मेटे मैट मैट मजे चटी गार्लिक जी आर ई एल आई सी गार्लिक गार्लिक मजे लसुन रिंग आर आई एन जी रिंग रिंग मजे अंकी ही ये ची ही ही मजे ती सी ये से ची सी सी मजे तो मिल्कमैन ये माइल के ये मेन मिल्कमैन मजे तो दोला टेलर ये लाइट टेलर टेलर मजे सिंपी ओवरबॉडी वायो ओ यू आर बी ए डी वाय ओवर बॉडी म्हणजे आपले शरीर एक्शन एस एस सी टी आय एक्शन म्हणजे क्रिया सॉरी एसओ डबल आर वाय सॉरी सॉरी म्हणजे माफ करणे सीन एस आय एन सीन सीन म्हणजे पाप काउंट सी ओ यू एन टी काउंट काउंट म्हणजे मोजणे फ्री एफ आर डबल फ्री फ्री म्हणजे मोफत कर्ड सी यू आर डी कर्ड कर्ड म्हणजे दही गुड जी डबल डी गुड गुड म्हणजे चांगला बॅड बॉय बी ए डी वाय बॅड म्हणजे बॅड बॉय म्हणजे चांगला मुलगा बॅड गर्ल्स बी ए डी जी आय आर एल बॅड गर्ल्स म्हणजे वाईट मुलगी गॉड ब्युटी बट मेल एम आय मेल फिमेल म्हणजे दूध मेल एम एल फिमेल फिमेल म्हणजे स्त्री ग्राउंड जी आर ओनली ग्राउंड ग्राउंड म्हणजे मैदान ओनली ओ एन एल आय ओन्ली म्हणजे फक्त एक टू डे टी ओ डी ए वाय टू डे म्हणजे आज आय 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 म्हणजे मी जी आर ए एन डी टी ग्रँड ग्रँडमदर जी आर ए एन डी ई एम ओ टी आर ग्रँडमदर म्हणजे आजी ब्रदर बी आर ओ टी एच आर ब्रदर ब्रदर म्हणजे भाऊ सिस्टर एस आय एस टी ई आर सिस्टर म्हणजे बहीण रिव्हर आर ई आर रिव्हर रिव्हर म्हणजे ददी रॉड आर डी रॉड रॉड म्हणजे दांडा फिश एफ एस फिश फिश म्हणजे मासा क्लास सी एल ए डब्ल्यू एस क्लास क्लास म्हणजे वर्ग

ऑफिस ओ डब्ल्यू एफ आय सी ऑफिस ऑफिस म्हणजे कार्यालय सिंगल एस आय एन जी सिंगल सिंगल म्हणजे फक्त एक हेल्प एच ई पी हेल्प म्हणजे मदत हिस्ट्री एच आय एस एस टी आर आय हिस्ट्री म्हणजे इतिहास ओनली वन ओ एन वाय ओनली ओन डीनली वन म्हणजे एक मंथ स्ट्रॉंग एस टी आर एन जी स्ट्रॉंग म्हणजे मजबूत न्यूज ya mute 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 santai lock ya harus sih lock lock mute kulo cold ya cold di cold cold mute thunder ego ini juga ego ego nama kamu line ya line ini line line mute resha mark ya mau mark mark mute gun market ya mau di market market mute bazar fish ya pas fish fish mute masih angry a n g r i -E, angry angry mute kulo point p o i n t point point mute bintu Kurubra,

ओ पीईन ओपन म्हणजे उघडणे ब्लॅकबोर्ड ब्लॅक बी ए सी के बी ओ आर ब्लॅकबोर्ड म्हणजे फळा आदी बाई की जे